दहावी आणि बारावीच्या मुलांनी पहिले तर आपला ध्येय निश्चित करा, गोल सेट करा आणि ते चार्ट पेपरवर लिहून तुम्ही लावू शकता तुमच्या घरामध्ये. त्या गोल्सवर म्हणजे तुम्हाला किती पर्सेंटेज हवे आहेत, मेरिटमध्ये यायचं आहे, डिस्टिंक्शनमध्ये यायचं आहे की फर्स्ट क्लास, ते तुम्ही लिहून चार्ट पेपरवरती तुमच्या घरामध्ये हॉलमध्ये आणि बेडरूममध्ये दोन दोन ठिकाणी तुम्ही लावू शकता. गोल सेट केल्यानंतर तुम्ही अभ्यास कसा करायचा, त्यासाठी तुम्ही पहिले तर टाइम मॅनेजमेंट करणं महत्वाचं आहे. तुमचा टाइम टेबल पहिले सेट करा. जर तुम्ही आतापर्यंत केलं नसेल तर आजच तुम्ही सेट करा. टाइम टाइम मॅनेजमेंट फार इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर जिथे तुम्ही गोल सेट केला असेल त्याच्याखाली तुम्ही लिहू शकता, I can do it, I will do it and I must do it. म्हणजे मला हे करायचंच आहे, गोलला गाठायचंच आहे, असं तुम्ही तिथे लिहून ठेवा. जिथे तुम्ही चार्ट पेपरवर गो गोल सेट करणार आहात. सपोज तुमचा गोल आहे नाईन्टी पर्सेंट, मग तुमच्या माइंडमध्ये नाईन्टी पर्सेंट गाठायचं ध्येय आहे, ध्येय गाठायचं आहे, राईट? मग तुम्ही खाली त्याच्या लिहून ठेवायचा, I can do it, I will do it and I must do it. आणि त्या आणि त्या दिशेने तुम्हाला प्रयत्नही करायचे आहेत. Time time management, time table बनवा. कुठला सब्जेक्ट कधी करायचा आहे त्याचं एक टाइम टेबल बनवा. किती ब्रेक घ्यायचा आहे, अभ्यास करताना ब्रेक ही घेणं म्हणजे कंटाळा आला की आपल्याला थोडा ब्रेक घ्यावासा वाटतो, तेही महत्वाचं आहे. थर्ड, फर्स्ट झाला goal, second time table, time management आणि थर्ड मग तुम्ही तुमचा फोकस वाढवण्यासाठी काय करू शकता, कॉन्सन्ट्रेशन वाढवण्यासाठी काय करू शकता, तर आहे मेडिटेशन. पंधरा मिनिटाचं एक मेडिटेशन तुम्ही आजपासूनच सुरुवात करा. जरी तुम्ही एट नाईन्थ किंवा लहान असाल तरी सुद्धा तुम्ही आजपासूनच चालू करा, कारण ते एका दिवसात तुमचा फोकस वाढणार नाही आहे. तुमचं नियमित मेडिटेशन केल्याने तुमचा फोकस वाढणार आहे. तर रोज तुमचा दहा ते पंधरा मिनिटाचं मेडिटेशन झोपण्याआधी किंवा दिवसातून कधीही तुम्ही करू शकता. हे झालं थर्ड पॉइंट. फोर्थ पॉइंट आहे दिवसातून थर्टी मिनिट्सचं थर्टी टू फोर्टी मिनिट्सचं वॉकिंग करणं गरजेचं आहे. त्याच्याने काय होणार, तुमचं माइंड फ्रेश होणार, रिफ्रेश रिफ्रेश फील करायचं असतं तुम्हाला. अभ्यासाचा स्ट्रेस, ताण मेडिटेशनही कमी होणार आहे आणि वॉकिंग केल्यानेही कमी होणार आहे. म्हणून हे पॉइंट जे मी बोलतो आहे ते लिहून घ्या. First goal, goal set, second time management, third Meditation. Fourth, walking. Fifth point मी सांगणार आहे तुम्हाला की तुम्ही टेक्स्टबुक वाचता का, म्हणजे अभ्यास कसा करावा. फिफ्थ पॉइंटमध्ये मी तुम्हाला हे सांगतोय की अभ्यास कसा केला पाहिजे मुलांनी, तर नीट ऐका. सर्वात प्रथम तर तुम्ही टेक्स्टबुक वाचा. बरेच मुलांना बघतो की टेक्स्टबुक वाचत नाही, डायरेक्ट प्रश्न उत्तर, डायजेस्ट उचलली की चालले, प्रश्न वाचला, उत्तर त्याचं हे आहे. हा टेक्स्टबुक नित्य नियमाने दिवसातून दोन लेसन किंवा एक तरी लेसन तुम्ही पूर्णपणे वाचायचं आहे, पूर्ण. जर तुम्हाला काही अर्थ समजत नसतील तर तुमच्या टीचरला तुम्ही विचारू शकता किंवा मग डिक्शनरी आहे, डिक्शनरीमध्ये शोधा, लिहून घ्या. जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला असं वाटतं की भरपूर वेळ जाणार याच्यामध्ये, पण हेच तुम्हाला कामाला येणार आहे. ते जे हार्डवर्क तुमच्या लक्षात राहतील ते आयुष्यभर कामाला येणार आहे. प्रत्येक लेसन तुमचा फाय टाइम्स रीड करून झाला पाहिजे, पाच वेळा रीड करून झाला पाहिजे परीक्षा यायच्या आधी. टेक्स्टबुक वाचन झालं, मग टेक्स्टबुकच्या जे मागचे प्रश्न असतात, प्रत्येक लेसनच्या मागे प्रश्न असतात, ते इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत, त्यांना पहिले कव्हर करा. तुमचे वर्कबुक्स वर्कबुक्समध्ये बरेच प्रश्न असतात, पण टेक्स्टबुकच्या मागे, टेक्स्टबुकमध्ये जे लेसन्स आहेत त्याच्या मागे जे प्रश्न असतात ते इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत. सेव्हन्टी टू एटी पर्सेंट ते तेच असतात प्रश्न परीक्षेमध्ये, मग ते आधी कव्हर करा. मग बाकीचा अभ्यास तुम्ही, बाकीचे प्रश्न तुम्ही नंतर करू शकता. ते आधी रिवाइज करा, त्याची स्वतःची सेल्फ टेस्ट घ्या. ओके. आणि सिक्स पॉइंट, डिस्ट्रॅक्शन सर्वात महत्वाचं. जर तुमचं माइंड डिस्ट्रॅक्ट झालं तर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत, गोलपर्यंत पोहोचू शकणार नाही. सर्व डिस्ट्रॅक्शन्सना अवॉइड करा. आजच cut off, cut off your distractions. Distractions म्हणजे काय? युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, रील्स आणि कोण काय बोलतोय त्याच्याकडे लक्ष देणं, हे सर्व अवॉइड करायचंय तुम्हाला. तुमच्या फक्त ध्येय तुमच्या गोलकडे हवंय. लक्षात आलं? धन्यवाद. आणि महत्वाचं, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.